प्रकरणी अजित पवार यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आलेली आहे. पुणे अपघात प्रकरण सरकारनं गांभीर्यानं घेतलंय असं अजित पवार यांनी म्हटलंय. जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं सुद्धा म्हटलंय. आम्ही सारखे कॅमेरासमोर येत नाही म्हणजे लपवाछपवी नाही, अजित पवार यांनी विरोधकांना प्रत्युत्तर सुद्धा दिलंय. तर अजित पवार यांनी पुणे पोर्शे अपघात प्रकरणी प्रतिक्रिया दिलेली आहे. कॅमेरासमोर येत नाही म्हणजे लपवाछपवी नाही असं अजित पवार यांनी म्हटलंय.
सांगायचं तात्पर्य की ही गंभीर बाब जशी सर्वांनीच घेतली तशी सरकारने पण फार गांभीर्याने ही सगळी केस हातामध्ये घेतलेली आहे आणि त्याच्याबद्दलची कारवाई चाललेली आहे. या संदर्भामध्ये मला मीडियाला आणि मीडियाच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला आणि तमाम पुणेकरांना सांगायचंय की आम्ही सारखे सारखे कॅमेऱ्याच्या समोर येत नाही म्हणजे ह्याच्यामध्ये काहीतरी कुणाला तरी लपवाछपवी करायचं काम चाललं तर हे अजिबात नाही. ही घटना घडली रात्री उशिरा घडलेली. उशिरा बहुतेक जण आपण सगळेजण झोपलेला असतो, त्यांना कुणाचा तरी फोन आला. आता फोन कुणाचा आला काय आला त्यांनी त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे आणि त्याच्यातनं तो पोलीस स्टेशनमध्ये आला आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी ती सगळी गोष्ट पाहिली. त्यांनी कुठंही कुणाला पाठीशी घाला अशा पद्धतीनं सांगितलं नाही. त्या संदर्भामध्ये कुणीही आता काही काही जण तर माझ्यावरच घसरतील.